नमस्कार, आज आपण तीन प्रकारचे premix recipe बघूया, poha, उपमा आणि शिरा. सर्वप्रथम पोहा बनवूया. त्यासाठी पॅन गरम करत ठेवलेला आहे. पॅन जास्त गरम करायचं नाही. त्यामध्ये थोडंसं दोन चमचे तेल घालायचे. तेलही कोमट करायचं आहे, कर उकळवायचं नाही आहे. त्यामध्ये पाव चमचा राई, पाव चमचा जिरं, चिमूटभर हिंग घालून घ्यायचे आणि शेंगा मिरची घालून घ्यायची बारीक चिरलेली, कढीपत्ता घालायचा आहे आणि शेंगदाणे घालून व्यवस्थित खरपूस असे कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. कढीपत्ता एकदम कुरकुरीत झाला पाहिजे, मिरचीचं बिलकुल सगळं मॉइश्चर पाणी निघून गेलेलं पाहिजे, कढीपत्त्याचंही पाणी निघून पूर्ण कोरडे झालेले पाहिजेत, नाहीतर प्रीमिक्सला बुरशी येऊ शकते. कोथिंबीर घालून घ्यायची आणि कोथिंबीर घालूनही व्यवस्थित कुरकुरीत अशी जशी आपण क वाळवतो तशा प्रकारे कुरकुरीत झाली पाहिजे. तर अशा प्रकारे हे प्रीमिक्स जे आहे ते आपण आठ दिवस ते दहा दिवस बाहेर ठेवू शकतो, प्रवासाला घेऊन जाऊ शकतो आणि मुलांना हॉस्टेलला असतील मुलं तर त्यांना हे बनवून दिलं तर जर त्यांच्याकडे फ्रीज अवेलेबल असेल तर फ्रीजमध्ये जवळजवळ एक म एक ते दीड महिना राहू शकतं. बाहेर तुम्ही आठ ते दहा दिवस ठेवू शकतात. अशा प्रकारे हे प्रीमिक्स बनवून दिलं तर त्यांना गर त्यामध्ये फक्त सिर्फ फक्त उकळतं पाणी टाकायचं आहे. उकळतं पाणी टाकल्यानंतर ते पंधरा मिनिट बंद करून ठेवायचे आणि पंधरा मिनिटांनी आपल्याला जसे आपण घरी बनवतो पोहे, उपमा, शिरा तशा प्रकारे बनतो बनला जातो. तर असं बघा व्यवस्थित असं खरपूस भाजून फ्राय करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता हळद घालून घ्यायची आहे पाव चमचा आणि त्यामध्ये एक वाटी पोहे घालून घ्यायचे आहेत. बघा अशा प्रकारे जसं चिवडा जसं चिवडासारखे हे बनवून घ्यायचे आणि बाजूला काढून ठेवायचे. बघा जसा चिवडा बनतो तशा प्रकारेच हे पोहे बनले जातात, प्रीमिक्स बनलं जातं. instant premix आहे. ही रेसिपी खूप सोपी आहे बनवायला आणि ह्यामध्ये तुम्ही कांदाही घालू शकतात. कांदा तुम्ही बारीक कापून जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हामध्ये एकदम कुरकुरीत होईपर्यंत वाळवून घ्यायचे. बघा मीठ घालून घ्यायचे, मीठ तुमच्या स्वादानुसार घाला आणि आता हे काढून घ्यायचे एका प्लेटमध्ये आणि थंडगार करत ठेवायचे. थंडगार झाल्यानंतर त्याच्यात एक चमचा पिठी साखर यूज करायची. आपली सा घरी घरची साखर असेल ती नसेल पिठी साखर तर तुम्ही ती मिक्सरला वाटून घ्या. आता आपण उपमा बनवूया. त्यासाठी सेम प्रोसेस तशीच करायची आहे की तवा गरम न करता त्यामध्ये तेल घालून घ्यायचे. तेल कोमट झालं की त्यामध्ये थोडीशी पाव चमचा उडीद डाळ, राई पाव चमचा, जिरं पाव चमचा घालून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. डाळ डाळ एकदम कुरकुरीत लालसर होई करून घ्यायची, शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत. आणि मागच्या प्र उपमा पोह्याला बनवला तशाच प्रकारे सगळे जिन्नस सगळे असे कुरकुरीत भाजून फ्राय करून घ्यायचे व्यवस्थित. बघा अशा प्रकारे एकदम कुरकुरीत असे भाजून घ्यायचे. आता कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीरही अशीच फ्राय करून घ्यायची आहे व्यवस्थित. बघा किती छान असं प्रीमिक्स बनत आहे. आता हे मी ह्या डा मी डाळे घेतल्या, डाळेऐवजी तुम्ही चणा डाळी घेऊ शकता, ती उडदाबरोबर घालू शकता. उडीद डाळ घातली त्यावर तर ते कुरकुरीत. हिंग घातला होता थोडासा आणि एक वाटी रवा घातलेला आहे. रवा जास्त भाजायचा नाही कारण उपमा हा सफेदच असतो, म्हणून त्याला थोडंसं एक दोन तीन मिनिट असं बा बारीक मंद गॅ सगळं हे मंद याच्यावर करायचं आहे. गॅस बिलकुल मोठा ठेवायचा नाही. ड्रायफ्रूट्स आणि मीठ घालून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही घ जरुरी नाही, ड्रायफ्रूट तुमच्या ग आवश्यकतेनुसार जर नाही घातली तरी चालतील, पण मी यामध्ये ड्रायफ्रूट यूज केले आहेत. आता तो थ उपमा थंड करत ठेवलेला आहे, तोपर्यंत पोहे थंड झाले तर पोह्यामध्ये एक चमचा पिठी साखर घालून घेतली. आता आपण शिरा बनवूया. शिऱ्यासाठी पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे दोन ते तीन चमचे, एक वाटी प्र रवा घेतलेला आहे, त्यासाठी तीन ते चार चमचे, तुम्ही तूप जास्तही घेऊ शकता. आणि त्यामध्ये एक वाटी प्रीमिक्स घालून घे रवा घालून घ्यायचा आहे आणि गो सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा. रवा व्यवस्थित भाजून घ्यायचा. जर उपमा सफेद राहिला तरी चालतं, पण रवा हा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा मस्त असा सोनेरी गोल्डन कलर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. आणि आता त्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहे, मनुका घालून घ्यायचे, ड्रायफ्रूट्स घालून घेऊन व्यवस्थित ड्रायफ्रूटही भाजून घ्यायचे त्याच्यासोबत. आणि रव्यामध्ये पिठी साखर घालायची, पण ती पिठी साखर आता घालायची नाही. आता जर घातली तर पिठी साखरला पाणी सुटेल. तर हे प्रीमिक्स पूर्ण थंडगार होईपर्यंत ठेवायचं आहे, पूर्ण गार. आता उपमा गार झालेला आहे, उपमाचं प्रीमिक्स, त्यामध्ये मी थोडीशी साखर घालून घेतली सा आणि आता रवाही गार झालेला आहे. तर आता र शिऱ्याचं प्रीमिक्समध्येही साखर एक वाटी साखर घातली आहे. जेवढी मी रवा घेतला तितकीच साखर घेतलेली आहे, पिठी साखर. जर तुमच्याकडे पिठी साखर अवेलेबल नसेल तर तुम्ही मिक्सरला दळू शकता. वेलची पूड घालून घ्यायची आहे. बघा आपलं हे प्रीमिक्स रव्याचंही रेडी आहे, प्लस शिऱ्याचंही. आता आपली तिन्ही प्रीमिक्स रेडी झालेली आहेत. बघा किती छान अशी poha, उपमा आणि शिरा. आता आपण हे प्रीमिक्स बनवूनही बघूया, ते बनवलं कसं बनवायचं तेही तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी आता एक एक वाटी प्रीमिक्स सगळ्या तीन बाऊलमध्ये घेते. एअर काचेची बाऊल त्याला एअरटाईट घेतलेली आहे, त्यामध्ये झाकण लावून ते पूर्ण घट्ट झाकण लावून त्यामध्ये पाणी टाकून त्याला बंद करून ठेवायचे. आता हे तिन्ही मी एक एक मापानेच ह्याच चमच्याने मी तिन्ही बाउलमध्ये तिन्ही काढून घेते अशा प्रकारे. बघा, आता रवा घेतलेला आहे शिऱ्याचं आणि पोह्याचं प्रीमिक्स. ह्या तिन्ही प्रीमिक्स मी एक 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 बाउलमध्ये म्हणजे तीन बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता मी टोपा पातेल्यामध्ये पाणी गरम करत ठेवलेलं आहे. पाणी एक तर पाण्याला खूप असं उकळलेलं पाणी पाहिजे, उकळी आलेली पाहिजे बघा अशा प्रकारे. जर तुमच्याकडे केटल असेल, जर हॉस्टेलला असतील किंवा प्रवासात असतील तर केटल असतील तर केटलमध्ये पाणी गरम करून तेही घालू शकता. बघा, दीड चम दीड कप उपम्याला घातलं, रव्यालाही तेवढंच घालायचं आहे. मिक्स करायचं आहे, झाकण लावायचं आहे, एअरटाईट झाकण लावायचं आहे, हवा बंद, आणि असं घट्ट सील करून ते पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. आता शिऱ्यासाठी दीड कप असा पाणी घ्यायचं आहे. तुम्ही पाणी कमी घेतलं तरी चालेल, एक कपाला एक कप घेतला तरीसुद्धा आवश्यक आहे, पण पाणी थंडच बिलकुल नाही पाहिजे, एकदम कडक गरम पाहिजे. आता हेही पंधरा मिनिट ठेवून द्यायचं आहे. पोह्याला एक चमचा एक कप पोह्याला पाऊण कप पाणी घालायचं आहे. आणि हे आता पंधरा मिनटंपर्यंत आता ह्याला बघायचं नाही, पंधरा मिनटं हे असंच सोडून द्यायचं. बघा शिरा बघा, प्र शिरा पहिला बघा कसा मस्त शिरा आपला तयार आहे. बघा अगदी घरी करतो त्या प्रकारेच होतो. आता उपमा बघा, पोहे बघा, पहिले पोहे पण बघा किती. आता ह्यावर तुम्ही शेव टाकली तरी चालेल, उपम्यावर सुद्धा शेव टाकून खाय खाताना तुम्ही वेळेवर शेव घालू शकता त्याच्यावर. बघा उपमाही आपला रेडी आहे. तिन्ही प्रकारची प्रीमिक्स अगदी मस्त रेडी आहेत. आणि अशाच प्रकारे तुम्ही बनवा आणि मला सांगा की माझ्या रेसिपी तुम्हाला आवडतात की नाही आणि कशा बनतात. अगदी सोप्या रेसिपी असतात आणि अशाच माझ्या नवनवीन रेसिपी तुम्ही बघा आणि ह्यापुढे मी अशाच नवनवीन रेसिपी अपलोड करत जाईल. जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असतील तर माझं चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.